Vinesh Phogat संदर्भात एक मोठी बातमी. विनेश फोगाटनं व्यावसायिक कुस्तीतनं निवृत्तीची घोषणा केली आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरवल्यानंतर दुसऱ्याच दिवशी विनेशनं हा धक्कादायक निर्णय जाहीर केलाय. याच संदर्भात विनेशनं एक ट्विट सुद्धा केलंय. नेमकं काय ट्विट विनेशनं केलंय आपण पाहूया. आई, कुस्ती माझ्यासोबत जिंकली, मात्र मी हरले. मला माफ कर, तुझं स्वप्न, माझी हिंमत तुटली आहे, जास्त ताकद नाही राहिली, असं वेदनादायी ट्विट तिनं केलंय. तर अलविदा कुस्ती 2001 ते 2024 असा हा कार्यकाळ तिनं लिहिलाय. तर तुमच्या सर्वांची सदैव ऋणी राहीन, माफ करा, असंही Vinesh Phogat आपल्या ट्विटमध्ये म्हणतेय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.